आपल्या सभोवतालच्या वातावरणात सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही ऊर्जा असतात. आपल्या घरातील काही वस्तूंचाही आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी झोपेतून उठल्यानंतर ठराविक वस्तू पाहिल्यास त्या व्यक्तीच्या दैनंदिन जीवनामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याचप्रमाणे आर्थिक आणि कौटुंबिक समस्या देखील वाढतात. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी सकाळी उठल्या उठल्या पाहणे हे धोक्याचे असते. अशा वस्तूंमुळे आपल्या जीवनामध्ये समस्यांचा डोंगर उभा राहतो. अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या सकाळी उठल्या उठल्या पाहू नयेत, ते आपण आता पाहणार आहोत. सकाळी उठल्याबरोबर तुटल्या फुटलेल्या वस्तू चुकूनही पाहू नयेत. विशेष करून तुटलेले घड्याळ असेल तर त्याकडे पाहू नये आणि घरामध्ये असे घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाका, कारण बंद पडलेले अथवा जीर्ण झालेले किंवा खराब घड्याळ घरामध्ये ठेवल्याने त्या व्यक्तींच्या आयुष्यात नकारात्मकता येते आणि असे घड्याळ आपल्या भाग्यामध्ये बाधा आणते. त्याचप्रमाणे अनेक लोकांना नेहमीची सवय असते की सकाळी उठल्याबरोबर असे लोक आरशामध्ये पाहतात, परंतु ही सवयसुद्धा धोकादायक ठरू शकते. सकाळी उठल्या उठल्या आरशामध्ये पाहणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ आहे. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आरशामध्ये आपला चेहरा न पाहता स्नान वगैरे झाल्यावर सर्व विधी आटोपून मग तुम्ही आरशामध्ये पाहू शकता.
तसेच सकाळी उठल्यानंतर कुणाची सावली पाहू नये, कारण त्यामुळे आपल्या आयुष्यात संबंधित व्यक्तीच्या आयुष्यातील नकारात्मकता येण्याची शक्यता असते. घरामध्ये तुटलेली भांडी आणि खराब फर्निचर यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. सकाळी उठल्याबरोबर अशा गोष्टी अजिबात पाहू नका. शिवाय अशा गोष्टींना आपल्या बेडरूमपासून लांब ठेवायला हवे. त्याचप्रमाणे सकाळी उठल्यानंतर अंथरुणातून थेट स्वयंपाकघरामध्ये जाऊ नका, कारण तसे करणे वास्तुशास्त्रामधून अशुभ मानले जाते. झोपेतून उठल्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटांनी किचनमध्ये जाणं वास्तुशास्त्रानुसार योग्य समजलं जातं. स्वयंपाकघरामधील अस्वच्छ भांडी सकाळी उठल्याबरोबर पाहू नये आणि हे टाळायचे असल्यास रात्री किचनमध्ये अस्वच्छ किंवा खरकटी भांडी ठेवूच नयेत, कारण अशी भांडी सकाळी उठल्याबरोबर नजरेस पडणे हे अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे सकाळी आपण जेव्हा स्वयंपाकघरात जातो तेव्हा चुलीवर असणाऱ्या भांड्यातून आपल्याला वाफ निघताना दिसते. अशी वाफ निघताना सुद्धा पाहू नये, कारण यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. त्याचप्रमाणे तळताना स्वयंपाकघरातील भांडी काळी पडतात. अशी काळी पडलेली भांडी सकाळी उठल्या उठल्या पाहणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. भोपळा ही आपल्या सर्वांच्या परिचयाची भाजी किंवा फळभाजी होय. भोपळा खाणे हे आरोग्यासाठी चांगले असते, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार भोपळ्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या भोपळा पाहू नये. त्याचप्रमाणे सकाळी उठल्या उठल्या तलवारी, कात्री, काठ्या यासारख्या वस्तूसुद्धा पाहिल्यास आपल्या दिवसाची सुरुवात खराब होण्याची शक्यता असते.